गाधीला, गाधी नावाचा ब्राह्मण आहे, त्याला श्रीहरी विष्णू सांगतात. काय सांगतात? हीची मायेचे रूप यथार्थ, जैसा दोरीवरी सर्प भासत की शुक्तिकेवरी रजत जैसे दिसते ते अवघे असत्य. जे जे दिसायला लागलं ते असत्य आहे, खोटं आहे. हेच मायेचं यथार्थ रूप आहे. जसा दोरीवर सर्प भासतो आणि त्या शुक्तिकेवर चांदीचा भास होतो, शिपल्यावर चांदीचा भास होतो, की खुंट तोची थोर भ्रांतासी भासे साचार. खुंटच खरा आहे आणि तिथं जो भासतो ना पुरुष तो खोटा आहे. जैसे स्वप्नीचे सैन्य अपार जागृतीत मिथ्या ते. स्वप्नामध्ये फार मोठं सैन्य दिसलं, ते जागृतीत काय आहे? खोटं आहे. म्हणून ते स्वप्न प्रत्येकाचं खोटं आहे आणि ते सैन्यसुद्धा खोटं आहे. हीच माया आहे. गादी म्हणे वैकुंठराया, तू मिथ्या रूप सांगसी माया, तू खोटं रूप सांगायला लागलात मायाशी. तरी मार्कंडेय ऋषीवर्या ब्रह्मादिका भुलवे. मार्कंडेय ऋषींनी ब्रह्मवर्यांना कसं भुलवलं? तरी ते मज क्षणभरी सर्वोत्तमा दावी नेत्री हसतसे वैकुंठ विहारी बोलाय कोण तयाचे हरी म्हणे माया देखून समूळ जाशी तू भुलून, माया पाहिल्यावर तू सगळंच विसरून जाशील म्हणायला लागले. तुझे कासावीस होतील प्राण मग कोण सोडविल? तुझे प्राण कासावीस झाल्यावर तुला कोण सोडवणार आहे याच्यातून? तुझी भ्रंशेल सकळमती, तुझी बुद्धी भ्रष्ट होऊन जाईल, पडशील महावर्ती. मग गादी म्हणे जगतपती वर निश्चित देई माते. मग गादी ब्राह्मण म्हणतो मला एक वर निश्चित द्या म्हणे. कोणता? मी कासावीस जेव्हा होईन तेव्हा तो मज आठव दे येऊन. मी ज्यावेळेस कासावीस होईन माझा प्राण जात असताना त्यावेळेस तू मला काय कर, तू मला आठवण करण्याचं वरदान दे, तुझी आठवण करण्याचं वरदान दे. तुझे करिताची नामस्मरण पुढती भेटे ऐसाची. तुझं नाम घेतल्याबरोबर तू प्रगट व्हायला पाहिजे. अवश्य म्हणून जगन्निवास जाता झाला स्वस्थानास काही एक लोटले दिवस ऐकी ऐ सर्वेशा राघवा असे म्हटल्यानंतर मग तो ब्राह्मण आपल्या घरी आला. काही दिवस असेच लोटले. आता राघवा ऐका, जान्हवी तिरी अरण्यात गाधी राहिला स्त्रियसहित. गाधी अरण्यामध्ये आपल्या पत्नीसोबत राहू लागला. एकदा माध्यान्ह आला आदित्य, असाच डोक्यावर सूर्य आला बारा दुपारच्या वेळेला. ऋषी जात स्नानाते, ऋषी स्नानाला जाऊ लागले. प्रवेशता गंगा जीवनी मनात म्हणे माया अजूनी मजकान दावी चक्रपाणी कैसी करणी तयाची. अजून मला भगवंतानं माया कामून नाही दाखविली असा त्याच्या मनामध्ये विचार आला. आदमर्शन करी ब्राह्मण तो मायेने मांडिले विंदान. गादीस वाटे आले मरण व्यथा दारुण झाली. त्याला वाटलं आता मरण झालं काय की. तो पातले यमदूत, यमदूत आले तीही प्राण काढिले तुरीत त्याचे प्राण काढू लागले. यमाशी मारीत गाधी नेला तिदवा, यम पाशात मारून टाकलं आणि गाधी तिथून नेला. तो तो ते यम जाचणी दारुण, तिथं भयानक यम पीडा करायला लागले. तर कुंभी पाकी घाली ती नेऊन अशी पत्रवणी इंडवून तपस्तंभाशी बांधिती. अशा गरम झालेल्या अशा खांबाला बांधायला लागले त्याला. इतुके दुःखे विप्र भोगीत परी आपण उभा जाणवीत. आता इतकं दुःख व्हायला लागलं त्याला आणि ते नदीतच उभा. मग तो जन्माला चांडाळ योनीत कंटज नाम तयाचे. चांडाळ योनीमध्ये जन्म झाला, त्याचं नाव कंटज आहे. 25 वर्षेपर्यंत स्त्रीपुत्र झाले बहुत. 25 वर्षात लई मोठे मुलं झाली त्याला. वाटा पाडून असंख्यात द्रव्यापार जोडलेले, लई अनेक प्रकारानं त्यानं धन जमा केलं. नाना परीच्या हिंसा करी, बऱ्याच हत्या केल्या. गो ब्राह्मण जीवे मारी, गाईला ब्राह्मणाला जीवानं मारून टाकलं. तो तेथे आली महामारी सर्व मेली कुटुंबीची. तिथं महामारी आली आणि सगळं कुटुंबच्या कुटुंब त्याचं खलास झालं. बाप माय स्त्री सुत एकदाची पावली मृत. सगळे एकदाच मेले, बाप माय लेकरं बायको. कंटज विचारी मनात, कंटज मनात विचार करायला लागला. होऊनी विरक्त येथून, आता इथून मात्र काय व्हायला पाहिजे? वैराग्य व्हायला पाहिजे आपल्याला. रडे कंटज नाम महार, तो जातीनं महार होता आणि तो रडू लागला. आता न मिळे म्हणे हा संसार, आता आपल्याला संसार मिळणार नाही म्हणून रडू लागला. मग अतीत होऊन दुराचार देशोदेशी हिंडतशी. मग दुराचारी करून परत देशोदेश हिंडायला लागला. आला केरळ देशाप्रती, केरळ देशामध्ये आला, तो राज्यात आला. तो तिथीचा मृत्यू पावला नृपती, तिथला राजा मरण पावला होता. त्यास नाही पुत्र संतती. मग प्रधान करिता विचार, त्याला त्या राजाला पुत्रच नव्हता. मग आता तो प्रधान विचार करू लागला. मग शुंडादंडी माळ देऊन शृंगारुनी हिंडविती हस्तीनं तो कंटजाचे कंठी आणून माळ घातली अकस्मात. त्यांनी काय केलं, हत्तीच्या त्या ह्याच्यातमध्ये सोंडीमध्ये हार दिला. ते म्हणजे ज्याला टाकीन हे तेच राजा होईल असं त्या आलं इथं. आणि याच कंटकाच्या गळ्यामध्ये हार टाकली की ह्यालाच केलं राजा. 6 वर्ष राज्य करून देख भ्रष्टविले सकळ लोक. 6च वर्ष राज्य केलं पण सगळ्याला भ्रष्ट करून टाकलं यानं. <laughs> घरी येऊ जीव घातले सकळीक सोयरे केले भोवतची. त्याने घरी बोलवून सगळ्याला जीव घातला, सगळे सोयरे केले आपले. एके दिवशी तो निर्लज्ज एकला जात बाहेर कंटज. एक दिवस तो निर्लज्ज माणूस बाहेर जाऊ लागला. प्राधान्यिक सेवक सहज पाठी धावती रायाचे. त्याच्या माग प्रधान सेवक पाठीमाग जाऊ लागले त्याचा हेर ठेवण्यासाठी. अगवी असं दटाविले रागे म्हणे येऊ नका मज मागे. सगळ्याला दाटविले, माझ्या मागं कुणीच यायचं नाही, जा तिकडे राज्यकारभार सांभाळा. प्रधान गुप्त पाहते वेगे कुठे जातो म्हणे आपण. प्रधान मात्र गुप्त वेगे रीतीनं पाहू लागले हे कुठं जातेत म्हणून. अदवियास दटाविले रागे, सगळ्यालाच दाटवलं ना. तो ते गावीचे अनामिक परम उन्मत्त मद्यन प्राशक. त्या गावातली अनामिक जी अनोळखी होते ते उन्मत्त होते, दारू पिणारे होते. ते वाटेशी भेटले सकळीक कंटजाशी ते धवा. मग त्यावेळेस त्याला त्या कंटजाला भेटले येऊन.
सिही कंटज ओळखीला सत्वर, त्यांनी त्या कंटकाला ओळखीलं की हे आपल्याच गावाचं आहे. म्हणती आमुचा हा सोयरा, हे आमचा सोयरा. येणे लोक भ्रष्टविले एकसरा नाही कळले कोण आहे. अरे यानं सगळ्या लोकायला भ्रष्ट केलं, याला कोणालाच लक्षात नाही आलं, कसं काय गडी. त्याशी कंटज ओळखीला सत्वरा. मग ते प्रधान वेगी ऐकिले, म्हणती राज्य समस्त बुडविले. प्रधानानं ते ऐकलं आणि ती म्हणे यानं सगळं राज्य बुडवून टाकलं आपलं. कंटजासी मारून बाहेर घातले, त्याला मारलं आणि बाहेर घातलं. मग बिचारी बसले समस्त. आता सगळे विचार करू लागले. श्रेष्ठी काढीला शास्त्रार्थ, असा मोठमोठ्या विद्वानांनी शास्त्रार्थ काढला. आता काय करावं? घ्यावे देहांत प्रायश्चित्त, आता देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागणार आपल्याला. मग अग्निप्रवेश समस्त लोक करीती नगरीचे. मग अग्नीमध्ये प्रवेश करू लागले सगळे नगरीतले लोक. प्रधान आदी अष्टाधिकारी स्त्री पुरुष ते अवसरी, भस्म झाले अग्नी भीतरी, बाळे नगरी उरली ते, निस्ते बाळ उरले आणि बाकी सगळ्यांनी अग्नीमध्ये प्रवेश केला. आईसे कंटजे देखील, असं त्या कंटजानं पाहिलं बाप्पा. म्हणे थोर पाप मज घडले, माझ्या हातून लय मोठं पाप घडलं रे बाबा.